घरातील लहान मुलांना चप्पल बूट घेताना अनेक जण आवाजाच्या आणि लाईटच्या चपला विकत घेतात, कारण लहान मुलांना त्यातून पावलोपावली निघणारा आवाज आवडत असतो. नवीनच चालायला शिकलेले मूल या आवाजाच्या तालावर थिरकत असते, एक एक पाऊल टाकत चालत राहते. त्यांना मोठा आनंद होत असतो, त्याचा चालण्याचा सरावही होत राहतो. त्यामुळे अनेकांची आवाज करणारी आणि लाईट लावणारी ही चप्पल बुटं आवडीची असतात. पण त्याच प्रकारातील चप्पल किंवा बूट मोठ्या माणसाने घातली तर, तसाच आवाज त्याच्या पावलातून निघत राहिला तर लोक अशा व्यक्तीला कदाचित वेडा पागल म्हणतील, नावे ठेवतील, त्याचं हास्य करतील. पण या सगळ्या गोष्टींना डोक्यातून डिलीट करून साताऱ्यातील एका अवलियाने तब्बल शंभर घुंगरू आणि LED लाईट असलेली एकतीस हजार रुपयांची चप्पल बनवली आहे आणि त्याची चर्चा आता महाराष्ट्रभर झाली आहे. साताऱ्याचे केरप्पा तात्या हे धनगर समाजातून येतात. वयाच्या पंधरा वर्षापासून त्यांना अशा चप्पल वापरण्याची आवड आहे. त्यांनी आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या चपला वापरल्या आहेत, पण त्यांना त्याच्या पसंतीची चप्पलच मिळत नव्हती. तेव्हा त्यांनी एकतीस हजार रुपये देऊन घुंगरू आणि लाईट लावलेली नागिन चप्पल बनवून घेतली आहे. या चपलीच्या आवाजाने आता ते महाराष्ट्रभर फेमस झालेत.